ताई, भर उन्हामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषद मोर्चा आणतात. मागण्या काय आहेत तर कशा संदर्भात आहे?
नमस्कार, मी शततारका काटकाडे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज एम ए पाटील साहेब, कॉम्रेड ब्रिजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चाचं आन- आयोजन केलेलं आहे. या मोर्चा संदर्भात अंगणवाडी सेविकेला अ, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, मानधन नको वेतन मिळालं पाहिजे, अंगणवाडी सेविकेला सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युएटीचे फायदे मिळाले पाहिजे, सेवा ज्येष्ठनुसार अंगणवाडी सेविकेला वेतन श्रेणी लागू केली पाहिजे, मुख्य सेविका ह्या अ, थेट नियुक्ती झाली पाहिजे, मदतनीसची थेट नियुक्ती झाली पाहिजे, मिनी अंगणवाडी सेविकेला लवकरात लवकर मदतनीस मिळाले पाहिजे आणि जो कच्चा टी एच आर येत आहे तर तो कच्चा टी एच आर आम्हाला बदलून दिला पाहिजे. या गोष्टीसाठी व इतर मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
तर बघा, अजून एकदा अंगणवाडी सेविकेंनी आंदोलन सुरू केलेलं आहे. मानधन नको वेतन पाहिजे, तसेच मुख्य सेविकापदी थेट नियुक्ती करा, ज्यांची सेवा जास्त त्यांची थेट नियुक्त करा असं यांनी इथं आंदोलनात म्हटलेलं आहे. आणि मदतनीसांची जी पदे भरली जात आहेत ती काही ठिकाणी भरती सुरू आहे, परंतु काही ठिकाणी भरती प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही. तर लवकरात लवकर तिथे ही भरती प्रक्रिया सुरू करा असं इथं आंदोलनात म्हटलेलं आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीचे नवीन अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओसाठी प्लीज एक लाईक नक्कीच करत चला. धन्यवाद.